आगामी होणाऱ्या जातीनिहाय जनगणनेत आमच्या आदिवासींची जनगणना ही फक्त आदिवासी म्हणूनच व्हावी, अशी मागणी आम्ही भारताचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे निवेदनाद्वारे केलेली आहे. कारण की आदिवासींची संस्कृती ही वेगळी आहे. आदिवासी हा निसर्गपूजक आहे. आदिवासी हा कोणत्याही धर्माशी संबंधित नाही किंवा आदिवासींची संस्कृती ही कोणत्याही धर्माशी मिळती जुळती नाही. आदिवासींच्या चालीरीती, रीतिरिवाज, परंपरा, जन्म, मृत्यू व लग्नाच्या ज्या विधी आहेत, एकंदरीत आदिवासींची जीवनपद्धती ही भिन्न आहे. म्हणजेच आमच्या आदिवासींची ओळख ही स्वतंत्र आहे. सन 1947पासून, भारत स्वातंत्र्य झाल्यापासून जवळजवळ 100 ते 120 वर्षापासून आमच्या जे पूर्वज होते, आदिवासींचे पूर्वज, त्यांच्या भोळेपणाचा आणि अज्ञानाचा फायदा घेऊन काही धर्मवादी लोकांनी काही आमच्या आदिवासींना हिंदू बनवलं, मुस्लिम बनवलं, ख्रिश्चन बनवलं आणि तेव्हापासून मागील जनगणनेमध्ये आमच्या आदिवासींची नोंद ही हिंदू म्हणून होत होती. हे हिंदू अशी जनगणनामध्ये नोंद होणं आमच्या आदिवासी अस्तित्वाला धोकादायक आहे. म्हणून आम्ही आदिवासी हे हिंदू नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या आगामी जातीनिहाय जनगणनेमध्ये आमच्या आदिवासींसाठी सरकारने स्वतंत्र कॉलम ठेवावा, ज्यामध्ये आदिवासी म्हणूनच नोंद करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही या जनगणनेला आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जाहीर बहिष्कार टाकणार आहोत. म्हणून आमची नोंदणी ही फक्त आदिवासी म्हणूनच व्हावी, अशी आमची सरकारकडे मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.